साहेब, आज येऊ का? नमस्कार.
नमस्कार सर.
आपल्या महाराष्ट्र राज्य शिधावाटप तपासणी अधिकारी आणि सहाय्यक रेशनिंग ऑफिसर म्हणजे खरा चार्ज यांच्याकडे अनेक वर्ष त्यांच्याकडे इथे कर्तबगार अधिकारी म्हणून आज त्यांची मुलाखत घेण्याचं मला भाग्य मिळालेलं आहे. साहेब, बसा आपण.
साहेब, आपण एक बसा.
आपली ओळख म्हणजे दहिसरकरांना नेहमी कर्तबगार रेशनिंग ऑफिसर, शिधावाटप अधिकारी. मग तुम्ही संपूर्ण दहिसरमध्ये मग रेल्वे स्टेशन असो, मेट्रो स्टेशन असो, अनेक कॉपरेटिव्ह सोसायटी असो, अनेक कॉम्प्लेक्स लोक म्हणजे जे संकुलन असो किंवा झोपडपट्ट्यांमधले जे समाजकल्याण केंद्र असो, आपण खूप कामं केलेली आहे. विशेष म्हणजे आतामधल्या शासनाच्या धोरणाप्रमाणे KYC किंवा ज्या ज्या शासनाच्या काही योजना येतात त्या त्या योजना तुम्ही तळागाळापर्यंत लोक KYC हे सगळं काम केलेलं आहे. सुधीर शंकर रगडे साहेब, तुमची महाराष्ट्र राज्याच्या शिधावाटप अधिकारी म्हणून किती वर्ष आपण कार्यरत आहात?
सर नमस्कार. सर्वप्रथम मी आपले इथे मनपूर्वक आभार मानतो की आपण मी केलेल्या कार्याची दखल घेऊन आपण या ठिकाणी माझ्याबद्दल माहिती विचारात घेत आहात. मी 19 सप्टेंबर 1996 या रोजी या माननीय नियंत्रक शिधावाटप या कार्यक्षेत्रात विभागात हजर झालो आणि तिथून माझी लिपिक म्हणून माझी कारकीर्द सुरू झाली. आज मी 31 जुलै 2025 रोजी सहाय्यक शिधावाटप अधिकारी म्हणून मी सेवानिवृत्त होत आहे आणि 1996 ते 2025 यामधील जो 28-29 वर्षाचा जो कालावधी आहे, या कालावधीमध्ये मी जवळपास मुंबईच्या अनेक क्षेत्रात काम केलेलं आहे, अनेक शिधावाटप कार्यालयात काम केलेलं आहे. आणि शिधावाटप कार्यालयात काम करताना बरीच कामं ही जनतेशी निगडीत असल्या कारणाने पहिले जनतेच्या भावना, त्यांच्या तक्रारी किंवा त्यांच्या कामाचं स्वरूप समजून घेऊन ते लवकरात लवकर निकाली कसं निघेल यावर पहिल्यापासून मी कटाक्ष ठेवलेला आहे आणि ते मी करत आलेलो आहे.
मग तुमचा विषय म्हणजे तुम्ही तपासणी अधिकाऱ्यापेक्षा जनसंपर्क अधिकारी आहे, तुमचा जनसंपर्क दांडगा आहे. आणि दहिसर म्हटलं ना साहेब की आपल्या दहिसर चेक नाका जो केतकीपाडा जो डोंगराळ भाग आहे तिथून अशोकवन, अशोक रावळपाडा जेवढा डोंगराळ भाग आहे तिथून हा सगळा भाग आपल्या आंबावाडीच्या इथून म्हणजे बोरिवलीचा सुकूरवाडीचा आतला ह्या साईडचा भाग आणि आपण हा वळसा गोलाकार आकार आहे, म्हणजे वेस्टला तुम्हाला दहिसर पूर्व, दहिसर पश्चिम,
हो. कांदरपाडा, गणपत पाटील नगर वगैरे असे क्षेत्र दहिसर पश्चिममध्ये येतात. ते क्षेत्र देखील आमच्या विभागात मोडत आहे, जे 47 दहिसरमध्ये आहे. आणि अशा पूर्ण मोठ्या विभागामध्ये जवळजवळ आमच्याकडे 4 ते 5 लाख शिपाधारक आहेत. त्यांच्याकरता आम्ही ते कार्ड शिधापत्रिका संबंधित कामकाज करीत आहोत.
तुमची जी कामाची पद्धत आम्ही प्रत्यक्ष पाहिलेली आहे की तुम्ही जनतेला ताटकळत ठेवत नाही.
हां.
आता तुम्ही लंच टायमात मला भेटलात हे माझं भाग्य आहे.
हां.
पण तुम्ही ज्या वेळेला झोपडपट्ट्यांमधून ठिकठिकाणी डोंगराळ भागातून जेव्हा जाता येताना त्या तुम्हाला जे काय म्हणतात ना की काम करताना समाधान मिळतं का सर या कामाचं?
हां. निश्चितपणे सर, मी जनतेशी निगडीत झाल्या कारणाने त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन हे काम लवकरात लवकर त्यांचं निकाली काढण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या या दहिसर क्षेत्रामध्ये केतकीपाडा, कोकणीपाडा अशा भागामध्ये आदिवासी काही लोक आहेत.
बरोबर
ह्या आदिवासी लोकांची ज्यावेळेस मी तिथे जाऊन परिस्थिती बघितली की खरोखर अत्यंत दुर्मिळ अशा ते उंच डोंगराळ भागात तिथे राहतात.
बरोबर.
त्यांना जर शिधावाटप कार्यालयात यायचं झालं तर बरेच परिश्रम घेऊन पदरचे काही पैसे खर्च करून त्यांना कार्यालयात यावं लागतं. अशा प्रसंगी ज्यावेळेस आम्ही सर्वे केला, आमच्या विभागाचे माननीय शिधावाटप अधिकारी श्री टाक साहेब आणि आम्ही की सर्वे करून आलो आणि यांना शासनाच्या आदेशाप्रमाणे आदिवासी लोकांना शिधापत्रिका देण्यासंबंधी योग्य ती कारवाई कशी करता येईल याबाबतचा विचारविनिमय करून आम्ही आमची टीम तयार केली आणि टीम्स घेऊन स्वतः आम्ही त्या डोंगराळ भागात तिथे पोहोचलो. तिथे सर्व आदिवासी लोकांची आम्ही भेट घेतली, त्यांच्या अडीअडचणी जाणल्या, त्यांचे तिथल्या तिथेच फॉर्म भरून घेतले आणि त्या सर्वांना तिथेच तपासणी करून आम्ही शिधापत्रिका देखील वितरण करण्यात आलेलं आहे. एवढं आम्ही त्या आदिवासी लोकांसाठी काम केलं आहे, कारण त्यांची गरज, त्यांची परिस्थिती बघता त्यांना कार्यालयापर्यंत येण्याचा खर्च होऊ नये, खेटा मारू नये म्हणून आम्ही तिथल्या तिथे त्यांना शिधापत्रिका वितरण केलेलं आहे.
आपल्या भागामध्ये जे लोकप्रतिनिधी आहे, विधानसभा सदस्य, त्यांचे जे जे काही जनतेच्या हितार्थ रेशनिंग कार्ड किंवा याच्यावरती एक त्यांच्या म्हणजे त्यांचे वर्कशॉप किंवा त्यांचे कार्यक्रम असतात, त्याही तुमचा त्यात महत्त्वाचा रोल असतो. मग त्या गर्दीमध्ये तुम्ही कसे सगळ्यांना व्यवस्थित अगदी समाधान त्यांचं प्राप्त करून घेताय?
निश्चितपणे साहेब, मी पहिलं माझं असं एक भाग्य समजतो की हे 47 दहिसर शिधावाटप क्षेत्र असं आहे की या कार्यालयामध्ये काम करताना जवळपास 3 आमदारांचा संपर्क येतो. 3 आमदारचा एक माननीय मनीषाताई चौधरी आहेत, दुसरीकडे माननीय प्रकाशदादा सुर्वे साहेब आहेत आणि एकीकडे आपले माननीय दरेकर साहेब आहेत. आणि अशा या तिघांचा मला त्यांच्याकडे येणाऱ्या जनता ज्या तक्रारी घेऊन येतात आणि त्यांचं निरसन करणं हे कसब लागतं, परंतु प्रत्येकाची तक्रार ऐकून घेऊन मी ते निरसन केलेलं आहे. सर्व पक्ष समभाव हे भावना ठेवून मी प्रत्येकाचं काम केलेलं आहे आणि त्या त्याप्रमाणे त्या त्या आमदारांच्या विभागातल्या लोकांचं काम केल्याने आमदार देखील माझ्यावर म्हणजे खुश आहेत सगळं असं.
साहेब, तुम्ही पक्षपातभेद, जातभेद काही बघत नाही, मग तुम्ही निपक्षात म्हणजे तुम्ही आता उबाठाच्या गटातल्या लोकांची कामं करताय, म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, आपल्या काँग्रेस पक्ष आहे, सगळे पक्ष आणि भारतीय नागरिक म्हणून तुमच्याकडून प्रत्येकाला एक चांगला प्रतिसाद मिळतो आहे. म्हणजे हे जे जनतेचं दालन आहे हे आपण सर्वांसाठी खुलं ठेवलं आहे, तर याबद्दल आपलं मनोगत व्यक्त करा.
निश्चितपणे साहेब, पक्ष जरी वेगवेगळे असेल, त्यांच्याकडे जाणारा हा शिपधारक, शिधापत्रिका धारक किंवा जनता ही सर्वसामान्य आहे. ते न्याय मिळवण्यासाठी माननीय आमदारांकडे जातात आणि ते जरी त्यांच्या विविध पक्षाकडे त्यांच्या त्यांच्याकडे जात असेल, पण ते इथे येताना मी त्यांच्याकडे एक जनता म्हणून, शिधापत्रिका धारक म्हणून त्यांना काय मदत करते ही भावना मनात ठेवून कुठलाही पक्षपातीपणा न करता, कुठलाही पक्ष न ठेवता प्रथम त्याची अडचण काय ती विचारात घेऊन त्यांचं निरसन पटकन मी करत असतो. आणि तेच माझं खरं समाधान आहे की जाताना त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटेल, बस हेच मी एक समाधान आहे, हीच माझी यशाची पावती आहे.
तर दहिसर म्हटलं 10 गावाचं दहिसर म्हणजे कांदरपाडा, केतकीपाडा व आपला म्हणजे काय म्हणतात ना रावळपाडा, आता हा तुमचा शैलेंद्रनगरचा ओरीपाडा, म्हणजे हे सगळे 10 पाडे आणि असे 10 पाडे, त्या 10 पाड्यातले जे भूमिपुत्र आहे, जे जे आदिवासी आहे, सर्व सर्व कम्युनिटी आहे, याच्यामध्ये उंच उंच गगनाला भिडणारे टॉवरसुद्धा आहेत.
हो. नाही. हो हो. ओरीपाडा, हो हो. असे अनेक पाडे. हम्म. हो हो.
हे सगळं असताना या वाढत्या लोकसंख्येमध्ये की आपण या दहिसरमध्ये रेशनिंग ऑफिसर म्हणजे सहाय्यक रेशनिंग ऑफिसर म्हणून किती वर्ष काम करत आहात तिथे?
मी पूर्ण यंत्रणेमध्ये जवळजवळ माझी 29 वर्ष सेवा झालेली आहे.
हो.
आणि ही यंत्रणा अशी आहे की ही यंत्रणा तळागाळातल्या लोकांसाठीच अधिकाधिक काम करते आणि त्यामध्ये मग सर्वसामान्य येतात, उच्चभ्रू वस्तीमधले पण येतात, पण जास्तीत जास्त आमचा संपर्क हा सर्वसामान्य लोकांच्या, तळागाळातल्या लोकांशी असतो, कारण तो अन्नधान्याचा प्रश्न असतो आणि गरिबांना त्यांची परिस्थितीनुरूप त्यांना योग्य ती शिधापत्रिका वितरण करून त्यांना धान्य कसं मिळेल याकडे आमचा पहिला कटाक्ष असतो. उच्चभ्रू वस्तीतील लोकांना किंवा मध्यमवर्गांना एवढं या अशा धान्याची आवश्यकता नसते, ते केवळ एक शिधापत्रिका एक डॉक्युमेंट म्हणून किंवा आवश्यकता एक कागदपत्र म्हणून ते काढतात, परंतु खरी गरज जे आपले तळागाळातले आहे त्यांना शासनाने एक चांगली योजना काढलेली की त्यांना लाभार्थी योजनेअंतर्गत त्यांना धान्य उपलब्ध करून द्यावं. आणि त्यातल्या त्यातही या मोदी सरकारने 5 वर्ष मोफत अन्नधान्य उपलब्ध करून दिलेले. तर हे मोफत अन्नधान्य आम्ही तळागाळातल्या लाभार्थ्यांपर्यंत कसं पोहोचेल यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करत असतो.
कोविडच्या काळामध्ये साहेब काय परिस्थिती होती आपली, म्हणजे काय स्थिती होती अशी?
कोविडच्या काळामध्ये अतिशय भयानक परिस्थिती होती, कारण सगळीकडे लॉकडाऊन होतं, बाहेर पडण्याची कोणाला अनुमती नव्हती. अशाही काळामध्ये आम्हाला शासनाकडनं सांगण्यात आलेले की आपली सेवा ही जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे, कारण अन्नधान्याचा प्रश्न आहे, तर तुम्हाला घरी बसून चालणार नाही. त्याही काळामध्ये आम्ही तोंडाला मास्क लावून ते सॅनिटायझर वगैरे वापरून आलेली गाडी त्या दुकानापर्यंत नेऊन त्या दुकानात आलेला माल नंतर आम्ही व्यवस्थितपणे योग्य खबरदारी घेऊन, म्हणजे तोंडाला मास्क लावून कोणाचे ठसे हात लागणार नाही अशा प्रकारे वितरित करण्याच्या सूचना आम्ही दिल्या. आणि काही काही ग्रुप करून एकदम गर्दी न करता की 50-50 लोकांचा ग्रुप करून त्यांना धान्य वितरित करावे, सोशल अंतर डिस्टन्स ठेवावे आणि जेणेकरून कोरोना पसरू नये असा असताना आम्ही दिवसरात्र ती सेवा केलेली आहे. कारण जास्तीत जास्त लोकांना धान्य कसं पोहोचेल, कारण तो परिस्थिती पूर्ण बंद होती, पण तेही आम्ही कोरोना काळात पार पडलं. केवळ आम्हाला शासनाचं पाठबळ मिळालं आणि त्या याच्यामध्ये आम्ही केलेलं आहे. माझे 2-3 मित्र या कोरोना काळामध्ये धारातीर्थ पडलेले आहेत, कोरोना होऊन गेलेले आहेत, कारण ते जनतेच्याच संपर्कात आलेले असताना त्यांनी तरी अखंड आपली सेवा चालू ठेवली आणि त्याबद्दलही माझे 2-3 मित्र त्या कोरोना काळामध्ये त्यांना धान्य वितरित करताना कोरोना होऊन ते गेलेले आहेत.
संपूर्ण शिधावाटप नियंत्रण जे आपले कांदिवलीला ऑफिस आहे, पण संपूर्ण या शिधावाटप या नियंत्रण उत्तर मुंबईच्या नियंत्रणामध्ये दहिसर जे आपलं 74 74 7 का असे आपलं 47 म्हणजे 47 7 म्हणजे
47 47 ग दहिसर. हां, 47 47 ग दहिसर.
हां, पण विशेष हे ऑफिस एक स्मार्ट ऑफिस म्हणजे कामाच्या एवढं म्हणजे त्याचं सौंदर्यीकरण म्हणजे त्यांनी पूर्णपणे काच बदलून येणाऱ्या लोकांना अनेक वर्ष आपल्या हा संपूर्ण रेशनिंग कार्यालयाचा जो मुखवटा बदललेला आहे, म्हणजे तुमचं यायचं आगमन आणि त्या तिकडे म्हणजे दहिसरचं नवपण हे कसं काय साध्य झालं साहेब?
ज्यावेळेस मी इथे सहाय्यक शिधावाटप अधिकारी म्हणून इथे माझी नेमणूक झाली आणि त्याच वेळेस येताना स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा साजरा करायचा होता.
बरोबर.
हे औचित्य साधून आम्ही संपूर्ण कार्यालयाचं कायापालट करण्याचं ठरवलं आणि रंगरंगोटी जे असतील, शिधापत्रिका धारकांना बसण्याची आसन व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, हे सगळं आम्ही त्याच वेळेस करून घेतलं आणि कायापालट करून टाकलं आहे. आज जे तुम्हाला दिसतंय ते यांची सोय, बसण्याची सोय वगैरे काय, माननीय आमदारांनी यांनी देखील मनीषाताई चौधरी यांनी पत्राचा शेड आहे तो देखील बनवून दिलेला आहे. त्यामुळे जनतेची अधिकाधिक सोय होत गेलेली आहे सगळे असं.
आता तुमच्या म्हणजे आत्ताच्या काळामध्ये वर्तमानात 1 जानेवारीपासून मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक शासकीय कार्यालयाचा त्यांच्या पोर्टफोलिओप्रमाणे त्यांना स्मार्ट वर्क किंवा असं जो चांगलं काम करेल त्याला मुख्यमंत्र्यांच्या वतीने पारितोषिक दिलं जाईल किंवा प्राईज दिलं जाईल.
हां. हां, हां.
आणि मला वाटतं तटकरे मॅडमना, आदिती तटकरेंना प्राईज दिलं गेलं.
अच्छा.
म्हणजे मला वाटतं त्यांच्याकडे शिधा वाटप आहे की त्यांच्याकडे
हो. त्यांचं जिल्हाधिकारी कार्यालयाला कुठे मला वाटतं पारितोषिक देण्यात असेल.
नाही, बहुतेक त्यांनी काय केलं, काही शासनाचे डिपार्टमेंट आहे ए अ ब क, त्यामध्ये त्यांनी माझ्या माध्यमाने शिधा वाटप ज्या मंत्र्याकडे अन्नपुरवठा मंत्री आहे तर त्यांना त्यांनी उत्कृष्ट त्यांच्या डिपार्टमेंटनी केलेल्या कामाचा, जे खरं हे काम सुधीर शंकर रगडे साहेब, आज तुम्ही शासनाचे अधिकारी आहात, पण ही खुर्ची सोडताना तुम्हाला कसं वाटतंय?
हो, हां. हां. अच्छा.
कारण तुम्ही आहे ना, मी काय म्हणणार, माझी सेवास्फूर्ती आहे, निवृत्ती नाही.
हो, सेवापूर्ती आहे. निवृत्त. हां.
सुधीर शंकर रगडे यांची सेवास्फूर्ती आहे. या सेवेला तुम्ही चंदनासारखे झिजलात, भले पगार मिळाला असेल, पण तुम्ही हातात प्राण घेऊन, मग कोविड कोरोना काळ असो किंवा इथे डोंगराळ भाग असो, रात्रीच्या वेळेला काही वस्त्यांमध्ये वेगळे वाघ सुद्धा येतात, नेण्यासारख्या ठिकाणी सरपटणारे प्राणी असतात, अशा ठिकाणी तुम्ही रात्रंदिवस लोकांची जी सेवा केलेली आहे, तर ते तुम्हाला काय वाटतं आता?
या विविध योजना, विविध ज्या अर्थी शासनाने माझी ते नेमणूक केली, म्हणजे ह्या सेवा करणं आपलं कर्तव्यच आहे ही भावना ठेवून मी त्यावेळेस मग काही बघितलं नाही, कर्तव्य ठेवून हे आपली सेवा बजावलेली आहे. आणि आज 31 जुलै जरी मी सेवानिवृत्त होत असेल, सेवानिवृत्तांना अति आनंद होतो की मला शासनाने विश्वास ठेवून मला 29 वर्ष दिली जनतेची सेवा करण्याबद्दल, पहिले मी शासनाचे आभार मानतो. फक्त खुर्ची सोडताना वाईट वाटत नाही, पण अधिक काळ मिळाला असता तर मी अधिकाधिक सेवा करेल, लोकांची अधिकाधिक सेवा करता आली असती, हीच एक मनात भावना आहे. तरी पण मी सेवानिवृत्त झाल्यावर जनतेशी जे बांधिलकी आहे ती मी कायमची जपणार आहे. त्यांना येणाऱ्या भविष्यात शिधापत्रिकेसंबंधी ज्या काही अडचणी असतील त्या देखील मी सेवानिवृत्तीनंतरच्या काळामध्ये मी कार्यालयापर्यंत घेऊन येईल आणि त्यांचं सेवा पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
आपल्या भागामध्ये 3 लोकप्रिय आमदार आहेत.
हो.
या तिन्ही आमदारांपैकी कोणालाही तुमची निकड भासली म्हणजे असा एक सेवानिवृत्त अधिकारी तो आपल्याबरोबर घेतला, समजा तुमची सेंट्रलाइज अन्न पुरवठा नियंत्रण समिती असते किंवा आमदारांना किंवा त्यांना काही वेळेला काही लक्षवेधी काही प्रश्न मांडायचे असतात, अशा तुमचे शासनाचे अधिकारी त्यांच्याजवळ असणं ही काळाची गरज असते. ऐकलं का? तर मला आज सांगायचा उद्देश असा आहे, आज मी सुधीर शंकर रगडे यांची मी मुलाखत घेतली आहे, पण ते दहिसरचे आहेत. आजही दहिसरला माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही राहायला ओरीपाड्यामध्ये आहेत का?
मी हल्लीच ओवरीपाडा या ठिकाणी स्थलांतर झालेलो आहे, कारण सेवानिवृत्तीनंतर दुसरी तजवीज म्हणून मी इकडे घर घेतले आणि इथे मी कायमचं स्थायिक होणार आहे.
हो हो. नाही, तुम्ही दहिसरवासी आहे आज.
मी हो दहिसरवासी होणार आणि माझं मला भाग्य आहे की मी 3 आमदारांच्या सहवासात इथे मी राहणार आहे.
अशा मनमिळावू आणि निस्वार्थ अधिकारी, खरा स्वार्थ तोची करी ज्याचा स्वार्थ समाजाउदरी, त्यांनी एक समाजसेवेचं व्रत आणि खऱ्या भावनेने लोकांची सेवा, आलेला माणूस आपला प्रश्न घेऊन साहेबांनी त्यांचे प्रश्न सोडवलेले मी त्यांना पाहतवलं. रगडे साहेब, आता शेवटचा प्रश्न की तुमचं लाईफ, बालपण, तुमचा जन्म कुठे आला, घरी कौटुंबिक सगळं, तुमचं शाळा कुठची, ती थोडी जाता आहे खाजगी प्रश्न विचारतोय.
अच्छा, ओके. हो. हां. माझा जन्म तसा औरंगाबाद म्हणजे आताचं छत्रपती संभाजीनगर या गावातल्या एका खेडेगावात झालेला.
हो.
वडील नंतर त्याच्यानंतर शासकीय सेवेत दाखल झाले. शासकीय सेवेत दाखल झाल्यानंतर आम्ही मुंबईला आलो. मुंबईला आल्यावर मी माझं सगळं पहिल्यांदा वडिलांना शासकीय सेवेत दाखल झाल्याने बांद्रा शासकीय वसाहत इथे त्यांना शासकीय निवासस्थान मिळालं आणि तिथून माझा शिक्षणाचा काल आणि बालपण शिक्षण सुरू झालं. जवळपास मी वडील ज्या ठिकाणी कामाला लागले होते, शासकीय सेवेत असताना शासकीय निवासस्थानात राहत होते, त्याच निवासस्थानात मी आजही सेवानिवृत्त होताना जवळजवळ 57 वर्ष मी एकाच निवासस्थानात काढलेले आहे. कारण वडील सेवानिवृत्त झाल्यानंतर मला शासकीय नोकरी लागली आणि त्याच्यानंतर ते शासकीय निवासस्थान माझ्या नावावर झालं आहे.
वा,
आणि मीच एकटा असा भाग्यवान आहे की वडिलांनंतर मी शासकीय सेवेत दाखल होऊन त्याच निवासस्थानामध्ये जवळजवळ 57 वर्ष काढलेली आहेत. आज सेवानिवृत्त होत असल्याकारणाने आणि त्याच्यामुळे मी ते मला निवासस्थान सोडावं लागलं नाही, मी इथे ओवरीपाडा इथे स्थलांतर होत आहे.
खूप छान. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा या मानवी गरजा आहे आणि विशेष तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांनी अन्न हे परब्रह्म आहे आणि प्रत्येकाच्या मुखात, मग करोना कोविडच्या काळात असो किंवा अनेक संकट प्रसंगाच्या काळात असो, की तुम्ही प्रत्येकाला की वाऱ्यावर सोडलं नाही, त्यांना दोन सुखाचे घास खाऊ घातले. खरं धन्यवाद सुधीर शंकर रगडे. आपण आमची माणसं, जिव्हाळ्याची माणसं, Dattaram Ghuge यांच्या चॅनलला आपण भेट दिली, त्यामुळे तुमचे शतशः ऋणी आहे. पहा, सगळ्यांनी मुलाखत पहा. सुधीर शंकर रगडे एक आपलं कामाचं व्यक्तिमत्व आहे. साहेब, आपला नंबर सांगा, मोबाईल नंबर.
धन्यवाद. माझा नंबर आहे 9821332155.
Thank you.
कोणालाही काही सहकार्य लागल्यास या नंबरवर मला संपर्क साधून शिधापत्रिकेसंबंधी येणाऱ्या अडचणी असतील तर निश्चितपणे मला संपर्क करावा. मी आपल्या सेवेशी तत्पर हजर होईल.
वा.
सुधीर शंकर रगडे यांची मुलाखत घेऊन आपल्याला काय वाटतंय, आपण जरूर मला सूचना, आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. Dattaram Ghuge, आपली माणसं, जिव्हाळ्याची माणसं. नमस्कार.